श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराजांनी व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, अक्कलकोट नगरीमध्ये प्रत्यक्ष दत्तगुरू म्हणजे स्वामी समर्थ महाराज अवतरले होते. वटवृक्षाच्या छायेखाली स्वामींचा दरबार होता. चोळप्पा, बाळप्पा, सुंदराबाई, भुजंग यांसह अनेक मंडळी स्वामींच्या दरबाराची देखरेख करत. स्वामी तर प्रत्यक्ष परब्रह्म, प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक. जिथे सूर्य तिथे प्रकाश, अगदी त्याचप्रमाणे जिथे स्वामी समर्थ तिथे सुख समृद्धी आदी स्वामी समर्थांचे गुण असणारच. अक्कलकोट दरबारासुद्धा या सर्व गोष्टी भरपूर होत्या. परंतु स्वामी भक्तांनो, पूर्वपुण्याने स्वामींचे सानिध्य लाभलेल्या काही मंडळींना स्वामींपेक्षा कदाचित पैसा, प्रतिष्ठा आदी जास्तच प्रिय होती. काही जणांना पैशाच्या लोभाने तर काही जण प्रतिष्ठेच्या भावनेने आंधळे झालेले होते. यामुळे तिथे आपापसात भांडणं होती. याचा उल्लेखसुद्धा स्वामीचरित्र सारामृतात आहे. अर्थात स्वामींच्या दरबारात सात्विक वृत्तीचे सेवेकरीसुद्धा होते, ज्यांनी आपल्या घरदाराचं त्याग केलं, असे होते आपले बाळप्पा महाराज. परंतु अहंकाराला, लोभाला अशा शुद्ध भावनेच्या लोकांपासून खूपच भीती वाटते. आपले अस्तित्व संपुष्टात येते की काय, ही भीती यांच्या पोटी. अहंकारी व लोभी लोक अनन्य सेवकांचा छळ करणे, त्यांना त्रास देणे हे प्रकार करत असतात. असेच एके दिवशी सुंदरबाई आणि बाळप्पा यांचे जोराचे भांडण झाले. भांडण इतके विकोपाला गेले की बाळप्पा स्वामींचा दरबार सोडून मारुतीरायाच्या मंदिरात सेवेसाठी गेले. तिथे ते स्वामींचा अखंड जप करत असत आणि त्रिकाळ स्वामींच्या दर्शनासाठी येत असत. बाळप्पा स्वामींचे प्रिय भक्त होते. बाळप्पाचा हा नित्यक्रम बघून सुंदरबाई कपट भावनेने स्वामींना बोलल्या, महाराज, बाळप्पा आपली सेवा सोडून दूर जाऊन मारुतीच्या मंदिरात जाऊन सेवा करत बसतात. सुंदरबाईचे हे बोलणे ऐकताच स्वामींनी तिच्याकडे बघितले आणि बोलले, अगं, आपले भक्त हजारो कोसावर असले तरी ते आपल्या जवळच आहेत. स्वामींची ही वाणी ऐकताच सुंदराबाई शांतच झाली आणि सभोवताली जमलेल्या सेवेकरी मंडळींना पण समजले की कोणी कुठेही असू, स्वामींना अनन्य भावनेने केलेली सेवा पोहोचते. स्वामींना ते नेहमीच प्रिय असतात आणि स्वामी त्यांच्या सतत सोबत असतात ही खात्री झाली आणि सर्वांनी स्वामी समर्थांचा जय जयकार केला.
बघा स्वामी भक्तांनो, खूप भाविकांना सेवेकरांना असा प्रश्न पडतो की आमची सेवा स्वामी समर्थांपर्यंत पोहोचते ना, स्वामी समर्थ महाराज आमचं ऐकतात ना? पण एक लक्षात घ्या, या व्हिडिओमधून तुम्हाला कळलं असेल, तुम्ही किती लांबून कसंही स्वामी समर्थांना हाक मारा, तुमची भावना श्रद्धा सेवा खरी असेल तर स्वामी समर्थ महाराजांपर्यंत सर्व काही पोहोचणार. त्यामुळे कुणाचाही विचार न करता, लोक काय बोलतील, शेजारचा काय बोलतो हा विचार न करता आपण स्वामी सेवेत रुजू व्हायचं. स्वामी नाम सोडून आयुष्यात कोणीही कामं येत नाही. स्वामी हेच आपले आई वडील सखा सर्व काही रूपात आहे. त्यामुळे मनापासून तुम्ही स्वामी सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.